अहो अहो इकडे इकडे या. आणि तुम्ही बाजारात चालले का?
हा.
अहो मा भाऊ येणार आहे संप्या, दोन किलो मटण आणा बरं, लगेच झणझणीत बनविते. जा जा जा.
बरोबर.
अरे संप्या भाई, कधी आला तू? फार हिरो सारखा दिसतोय रे तू.
अरे तू आभी ना तू, अरे बाबा तू लयच गोड दिसतोय रे. अरे हसतो का? इकडे ये ना. अरे हा लयच हँडसम दिसतोय रे तू. अरे बाई जयाबाई कुठे आहे? जयाबाई कुठे आहे? अरे अरे हसतो का? इकडे ये ना.
बाबा तू जा ना घरी.
अरे अरे घरी कशाला जातो ना मी घरी. मी आता काय घरी चाललोय, जयाबाई नाही वाट बघत असून. अरे हे बटन असं लावीचा ना जरा. हा काय आता मी जातो आणि रातच्याला येतो झोपाय तुझ्याकडे.
ए बाबा तू जा रे घरी आता. आता जा घरी.
अरे झोपाय येतो ना.
नको नको, तू जा घरी.
देवा हा संप्या बाई का भाई?
मला तर बाईच वाटतोय.
मला पण. अरे जया ताईला काय घेतलं नाही, मशरीच घेतो आता. दाद्या, अरे मशरी दे ना नाही जया ताईला ती शाईन मशरी दे बर का, शाईन मशरी दे. हा हीच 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 आवडती माझ्या ताईला, बाचकी मशरी, शाईन मशरी. किती पैसे झाले?
दोन रुपये, तीन रुपये.
तीन रुपये झाले का? सुट्टे नाही देतो. बाया थांब जरा, धर. जयडे, अगं ये जयडे, अगं तो भाऊ आलाय संप्या, ह्या बघ तुला काय आणलंय, येते का नाही? अगं बाया, आणि माझा भाऊ आला बाया संप्या. बाबा किती वाट बघत होते तुम्ही. चल बाबा घरात चल, घरात चल बाबा, चल चल बाबा, बस बस बाबा, लय बरं वाटलं तू आलास. आणि धर तुला मशरी, ही मशरी धर. बाया मला माहित होतं तू मा भाऊ कधी विसरणार नाही. मला मशरी आणली बाई, लय भारी वाटलं. आणि जयडे अगं एक आहे ना आता मस्त असं गोड चहा आण ग. संप्या तू एवढा गोड आहेस, अहो तुला मी गोड चहा बनवणार ना. बस इथं लगेच आणते गोड चहा, बस.